Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडकवासला मतदारसंघाच्या प्रगतीसाठी आपण मैदानात असून मी आमदार झालो तर खडकवासला मतदारसंघातील बहुजन समाजातील बेरोजगार मुलांना नोकरीसाठी प्रयत्न करणार आहे, असे आश्वासन अपक्ष उमेदवार अरुण गायकवाड यांनी दिले आहे. खडकवासला विधानसभा मतदारसंघातून अरुण गायकवाड अपक्ष निवडणूक लढवत आहेत. त्यांनी खडकवासला मतदारसंघामध्ये प्रचाराला सुरुवात केली आहे. डीजे बँड, बगी व प्रचार गाड्या असा ताफा घेऊन मतदारांशी संवाद साधत आहेत. मागील दोन निवडणुका त्यांनी बहुजन समाज पार्टीकडून लढवल्या होत्या. दोन हजार चोवीसमध्ये तांत्रिकीकरणामुळे त्यांना एबी फॉर्म न मिळू शकल्यामुळे नाईलाजाने त्यांना अपक्ष म्हणून ते निवडणूक लढवत आहेत. खडकवासला मतदारसंघातील सर्वांच्या प्रगतीचे माझे ध्येय असून त्यांच्यासाठी काम करणार आहे, असेही मत अरुण गायकवाड यांनी व्यक्त केले आहे.
कानोटेवर भोसले गेले दहा पंधरा वीस वर्ष झालं जे विकास बघतोय, जे पुण्याचा विकास झालाय तो फक्त धायरीगाव, नरेगाव हे जे ग्रामपंचायती आहेत ना, यांचा विकास एवढा जेवढा व्हायला पाहिजे तेवढा झाला नाहीये. आणि या लोकांनी कसं यांचे फक्त फुकट मतं लाटलेली आहेत. आणि आता हा जो माणूस आहे, अण्णा म्हणतात यांना, पण कसं आहे अरुण भाऊ, हा जो माणूस आहे ना एक जन जन ह्याच्यातला आहे, जनमन म्हणजे काय प्रत्येक साधारण माणूस आहे, त्याच्याकडे सध्या प्रचाराला सुद्धा पैसे नाहीत असा माणूस आहे तो. पण तो प्रयत्न काहीतरी करून काहीतरी करून बाबा जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे, आपलं मत म्हणून काहीतरी करतोय. अशा माणसाला आपण जर मतदान केलं तर त्याचा शंभर टक्के आपल्याला फायदा होईल, कारण त्यांना आपल्या सगळ्या समस्या माहिती आहेत. जसं की छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, पण छोट्या मोठ्या गोष्टी पण आपल्याला भेटल्या नाहीयेत. पण जेव्हा भेटतील ना, जे पण ह्या लोकप्रतिनिधीला जेव्हा ह्या गोष्टी कळतील ना, हे कोणाला कळेल? ज्याला जाणीव आहे, जो त्याच्यामधून जो गेलाय. आता अनु अरुण भाऊ कसा आहे, त्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, तो ते सगळं फेस करून गेलाय. आता गेले दोन फेस त्यांनी बघताय, दहा पंधरा वर्ष झालं ते पुणे सगळं फेस करतायत. तो पण साध्या परिस्थितीमधून, आता पण साधीच परिस्थिती आहे, पण एक लोकांचं जन एक करावं बाबा, एक चांगलं करावं लोकांसाठी, आपल्या कोणा कोणाचं तरी चांगलं व्हावं, एवढी त्यांची चांगली भावना आहे. त्याच्यामधून फक्त लोकांनी त्यांना काय करावं, सगळ्यांनी मिळून, मी तर स्वतः करणारच आहे, पण सगळ्यांनी मिळून त्यांना सपोर्ट करावा, मतदान करावं आणि बहुमताने निवडून द्यावं, एवढी माझी इच्छा आहे. कारण ते होणारच आहे. कारण आपण जे मागलचे निवडून म्हणजे जे पाठीमागले जे जे उमेदवार निवडून दिले प्रत्येक पक्षाचे, प्रत्येक पक्षानं जे पलटी मारले आपल्याला, जसं की आता बोलणार नाही मी काही गोष्टी, बीजेपी असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, कोणी असो, आलाय का कोणी धायरी गावापर्यंत? पण हा माणूस धायरी गावाला बुडापासून ओळखतोय आणि ह्या माणसाची इच्छा आहे की मी धायरी गाव घडवावं. त्याच्यामुळं कसं आहे, धायरी गाव धायरी गावच नाही तर प्रत्येक ठिकाणची जी गोरगरीब जनता आहे ना, तो त्यांचा नेता आहे. तर सगळ्यांनी मिळून यांना प्रचंड बहुमताने विजय करा एवढी इच्छा आहे. धन्यवाद.
गायकवाड आपल्या सोबत आहेत. अण्णा, काय बोलाल, प्रचाराची कशा प्रकारे यंत्रणा चालू आहे?
साहेब नमस्कार.
अ, आमचा आजचा प्रचार अ, नऱ्या गावमधनं भैरवनाथ मंदिराला नारळ फोडून तिथनं आम्ही सुरुवात केली.
कशा प्रकारे प्रतिसाद आहे मतदारांचा?
आता बदल नवा आणि आमदार चेहरा नवीन पण हवा.
आता पाठीमागच्या दोन्ही निवडणुका तर पक्षाकडे लढवले होते, आता यावेळेस अपक्ष निवडणूक लढवत आहे. कशा आहे वाटचाल आता या या निवडणुकीची काय?
या निवडणुकीमध्ये कसं आहे, सध्याच्या चालू बीजेपीच्या आमदारांनी कुठल्याही प्रकारचं काम केले नाही पंधरा वर्षामध्ये आणि कुठल्याही गोरगरिबाला किंवा बहुजनाला कामाला लावलं नाहीये. आता बदल हवा आणि आमदार नवा असा हा नारा आमचा चाललेला आहे.
कोणते विजन आहे तुमचं मतदारसंघाचे, कोणते प्रश्न सोडत आहे?
मतदारसंघामध्ये मी पहिला निवडून आलो की पहिले बहुजनाचे जे पोरं आहेत त्यांना शासकीय नोकऱ्या देणार. नंबर दोन, खेड्यापाड्याने पाणी नेणार. नंबर तीन, ट्रॉफिकच्या समस्या पूर्ण दूर करणार. नंबर चार, जे अं, बौद्ध जे मंदिर जे खिंडार झाल्यात, अं, खडकवासलेचं पूर्ण बौद्ध विहार खिंडार झालेले आहे, ते बांधून देणार. समाज मंदिर बांधणार, शाळा बांधणार, हॉस्पिटल बांधणार.
क- कशा प्रकारे प्रतिसाद आहे मतदारांचा?
मतदाराचा पूर्ण माझ्यावर सगळा त्यांनी विश्वास दाखवलेला आहे आणि मी पाच लाख पासष्ट हजार लोकांचा आमदार राहणार आहे. कारण समजा आमदार झालो, समजा मी समाजाची नाही कामं केली तर मी पूर्ण आमदारकीचा सुद्धा राजीनामा देईन. आणि ह्यावेळेस मला प्रतिसाद भरपूर आहे आणि मला शंभर टक्के खडकवासला विधानसभेची जनता ही निवडून देईल.
आता तुमच्या तुमच्या समोर मागतावर उमेदवार आहेत आणि या- तुम्ही अपक्ष हे करताय, कसं वाटतं आव्हान तुम्हाला समोर?
आता लोक जे आहेत ना व- वैतागलेले आहेत, कारण चालू बीजेपीचे भीमराव तापके बऱ्याच वर्षांनी इकडं आता आता फक्त दर्शन दाखवायला लागले. कुठल्याही प्रकारचा त्यांनी विकास केलेला नाहीये. कुठल्या माझ्या भावंडाला त्यांनी कामाला लावले नाही, कुठल्याही माझ्या बहिणीला त्यांनी कामाला लावलं नाही. एकदा आमदार झाला तो कमीत कमी एक वर्षामध्ये वीस ते पंचवीस हजार लोक गव्हर्नमेंट सर्व्हिस मध्ये लावतो. त्या माणसाने एकही बहुजन एकही बहुजनाचा का माणूस कामाला लावला नाही. आणि प- धायरी गावातलं क- जे टेंडर आहे ते सगळं टेंडर त्यांनी धायरी गाव निवडून देतं, म्हणजे खडकवासला पूर्ण निवडून देतं आणि हे कामं देतं बाहेरच्या त्या तुप्यांना, कोणत्या इकडल्यांना. गावात जेसीबी आहे, डंपर आहे. हा डीपी रोडचा अजून सुद्धा प्रश्न पंधरा वर्ष झाला प्रलंबित आहे. तो डीपी रोडचा सुद्धा प्रश्न.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.